हजारो जनतेने घेतला 61 किलो शुद्ध देशी तुपाचा लाडूचा प्रसार. आमदार सावकारे झाले प्रसादाचे वाटप. भुसावळ येथील राधाकृष्ण प्रभात फेरीच्या वतीने रामचंद्राच्या नंतर आपल्या निवासस्थानी विराजमान झाल्याने 61 किलो शुद्ध तुपाचा लाडू बनवून संध्याकाळी 5 वाजेनंतर आमदार सावकारे यांच्या राम मंदिरात वाटप करण्यात आले. या प्रसादाचे वाटप रात्री 10 वाजेपर्यंत करण्यात आली. सकाळी प्रभात फेरीच्या वेळी प्रभू रामचंद्राच्या मंदिरात करण्यात आली. त्यानंतर दुपारी 12 वाजेला सार्वजनिक स्वरूपात हजारोच्या नागरिकांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. आज सायंकाळी 5 वाजता प्रभू रामचंद्रचंद्राला प्रसाद अर्पण वाटपास सुरुवात केली. यावेळी मोठ्या प्रमाणात राजापूर राधाकृष्ण प्रभात फेरीचे स्वयंसेवक सदस्य उपस्थित होते. यासाठी राधेश्याम लाहोटी, संजय अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आज हम सबके लिए बड़े प्रसन्नता का दिन है, क्योंकि आज हमारे सबके आराध्य प्रभु श्री राम करीब 500 वर्ष के वनवास के बाद अपने मंदिर में विराजमान हुए हैं, प्राण प्रतिष्ठा हुई है. आज हमको विशेष प्रसन्नता है. इस प्रसन्नता के उपलक्ष्य में राधा कृष्ण प्रभात फेरी परिवार की ओर से मिलन बेकरी में 61 किलो का एक ही लड्डू बनाकर देसी घी का बांटा गया. उसका पहले भगवान को भोग लगाया गया. इसी प्रकार महेश्वरी समाज भुसावल की ओर से साबुदाने की खिचड़ी बटाकर बांटी गई एवं खुशी व्यक्त की गई. और जिस प्रकार इस राम मंदिर के लिए हम एकत्र हुए, उसी प्रकार हमें राम राज्य के लिए भी एकत्र होना है.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज राधाकृष्ण प्रभात फेरीच्या माध्यमातून 61 किलोचा शुद्ध तुपाचा एक लाडू मोठ्या प्रमाणात बनवण्यात आला होता. हा कदाचित भुसावळ शहरातला पहिला उपक्रम आणि नाविन्यपूर्ण असलेला उपक्रम कदाचित जिल्ह्यातला पहिला असावा. ह्या उपक्रमात उद्घाटन भुसावळ शहराचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी रजनीताई सावकारे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात भुसावळ शहरातील विविध स्तरावरील असलेले नागरिक जनता त्यावेळी उपस्थित होते. दुपारी 12 वाजेला ठीक वेळेवर या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आरती करण्यात आली. या आरतीला भुसावळातील हजारो संख्या या मंदिरामध्ये आणि मंदिर परिसरामध्ये उपस्थित होता. अतिशय सुंदररित्या उपक्रम सुरू झाला. या निमित्ताने प्रभात फेरी ज्यावेळी ज्या ज्या वेळेला त्या आव्हान केलं त्या त्यावेळेला जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. आजचा हा दिन रामनवमीचा हा विशेष उल्लेखनीय झालेला आहे. प्रभू रामचंद्रांनी या मंदिरात जे नवीन स्वरूपात जीर्णोद्धार झालेल्या मंदिरामध्ये प्रवेश या निमित्त झालेला आहे. आज पर्यावरण नगरपालिकेच्या तर्फे सुद्धा 6 झाडं या वडाचे पिंपळाची लावण्यात आलेली आहेत. हे रामनवमीच्या विशेष निमित्ताने सगळ्या नागरिकांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.